श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या मंत्रमाळा चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात शिवलिंगावर बेलपत्र वाहण्याचे शास्त्रीय नियम आणि त्यामागील महत्त्व. शिवभक्तांसाठी श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते आणि त्यामध्ये बेलपत्र वाहणे हे एक मुख्य कर्म आहे. बेलपत्र वाहण्याचे नियम. 1. बेलपत्र ताजं असावं. बेलपत्र सडलेलं, फाटलेलं किंवा कुरकुरीत नसेल तर ते वाहू नये. 2. तीनही पानं संपूर्ण असावीत. शिवाला अर्पण करताना तीनही पानं जोडलेली असलेलं बेलपत्रच वापरावं, कारण हे त्रिगुणांचे प्रतीक आहे, सत्व, रज आणि तम. 3. दांडा मागे वळवून वाहावं. शिवलिंगावर बेलपत्र वाहताना त्याचा दांडा वरती न ठेवता उलटा करून वाहावा. 4. बेलपत्र स्वच्छतेने वाहावं. बेलपत्र अर्पण करण्याआधी ते पाण्याने स्वच्छ धुवावं आणि पवित्र मनाने अर्पण करावं. 5. रोज नवीन बेलपत्र वापरा. कालचे बेलपत्र परत शिवलिंगावर वापरू नये. दररोज नवीन बेलपत्र वाहणं अधिक शुभ मानलं जातं. 6. बेलपत्रावर नखाचे खुणा असू नयेत. अर्पण करण्यासाठी बेलपत्रावर कोऱ्या, नखाने ओढलेल्या खुणा नसाव्यात. बेलपत्राचे महत्त्व. बेलपत्र हे भगवान शिवाचे अत्यंत प्रिय पत्र मानले जाते. यामध्ये सत्वगुण असल्यामुळे ते मनशांती, आरोग्य आणि पापांपासून मुक्ती प्रदान करते. सडलेली, जमिनीवर पडलेली बेलपत्र उचलू नये. श्रावणातील प्रत्येक सोमवारी बेलपत्र वाहणे विशेष फलदायी असते. आपण या श्रावण महिन्यात भक्तिभावाने नियमांनुसार भगवान शिवाची पूजा केली तर आपले जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जाईल. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हर हर महादेव, जय भोलेनाथ.